नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट आणि मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, आर्या आणि निक्कीच्या प्रकरणावर बिग बॉस आज निर्णय देणार होते. आर्याने निक्कीच्या कानाखाली मारून घरातील एका मोठ्या नियमाचे उल्लंघन केलं होतं आणि हा नियम मोडल्यामुळे आर्याला शिक्षा देखील आज होणार होती. मात्र रितेशने आर्याला काय शिक्षा द्यायची हा निर्णय बिग बॉसवर सोपवला होता आणि आता बिग बॉसने त्यांचा निर्णय जाहीर केलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे आर्याला बिग बॉसने इविक्ट केलेला आहे. म्हणजेच आर्या ही आता घराबाहेर गेलेली आहे अशी न्यूज आता समोर आलेली आहे. मित्रांनो, रितेशने निक्कीची बाजू घेऊन आर्याला प्रचंड खडे बोल सुनावले. आर्याने जाणून बुजून निक्कीला मारलं असं देखील रितेश म्हणाला. त्यानंतर आर्याला काय शिक्षा होणार हा निर्णय रितेशने बिग बॉसवर सोपवला होता. त्यानंतर आता समोर आलेल्या माहितीनुसार आर्याला रितेशने घराबाहेर काढलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, आर्या जाधव ही बिग बॉसच्या घरातून आता इविक्ट झालेली आहे अशी माहिती आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, आर्या जाधवला बिग बॉसने घराबाहेर काढून योग्य केलं की अयोग्य, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.